मला पंचायत समितीच्या आपल्या सदस्य त्याचप्रमाणे आपल्या आठ जिल्हा परिषदेच्या सदस्या पंचायत समितीच्या सर्व सदस्यांना आपण मतदान करा ही विनंती करण्यासाठी आज मी आपल्या सर्वांसमोर इथे आलेली आहे आज खर तर आपण सर्वांनी मला परत एकदा बावडा दुबेवाडी या गटाची जिल्हा परिषदेची सदस्य म्हणून आपण सर्वांनी एकत्रित येऊन माझे उमेदवारी आपण सगळ्यांनी मला दिली ह्याच्यासाठीही मी आपल्या सर्वांचे मना मनापासून मी आभार मानते आज खर तर हे हा जो आपला कार्यक्रम आहे मला यायला जरा उशीर झाला पण But... मला एक आपल्या एक कवड्या गावची लेख आणि आपल्या ह्या गटाची जिल्हा परिषद सदस्य म्हणून मला खरंच एक मनापासून आनंद होतोय की आज आपलं सर्व कुटुंब आज आपलं एकत्रित आपलं या निवडणुकीच्या माध्यमातून संस्कृती जर आपण बघितली तर महाराष्ट्राचा जो इतिहास आहे महाराष्ट्राची जी परंपरा आहे हे मोठं करण्यामागे महाराष्ट्रातली सगळ्या मोठ्या घराण्याच खूप मोठा वारसा आपण म्हणतो हातभार आपण म्हणतो किंवा आपल्याला आहे त्याच्यामुळे आपल्या बावड्या भागामधून आपण जेव्हा सगळं सगळेजण एकत्रित येऊन विकासाच्या दृष्टिकोनातून आपण सर्वजण एकत्रित आलेलो आहोत त्यामुळे खर तर मी आता दर्शन घेऊन जोरात आहे खूप मला थोडी झाप लागते पण आज आपण जर पाहिलं तर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्रेसष्ट कोटी पेक्षा अधिक निधी हा साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हा परिषदेच्या तिथून आपण मागच्या पाच वर्षांमध्ये मजूर करून आणला आपल्या या भागाचा तेव्हा पावडा लाठेवाडी आपला गट होता त्या भागाचा विकास करण्यासाठी आपण प्रयत्नशील राहिलेलो आहोत आज आता आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेब असतील अजितदादा असतील हर्षवर्धन पाटील साहेब असतील सुप्रियाताई असतील दत्तारामा भरगे असतील आपण सर्वजण एकत्रित येऊन आता आपण काम करत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये मला असं वाटतं कुठल्याच प्रकारचं काम आपल्या या पूर्ण गटामध्ये अपूर्ण राहणार नाही असं चित्र आपल्याला सगळ्यांना आता बघायला मिळतंय आपल्या या क्षेत्रामध्ये निरा किंवा सहकारी साखर कारखान्यांनी उच्चक दर देऊन आज आपल्या भागातील सर्व शेतकरी बांधवपाक मोठ्या प्रमाणात खूप चांगल्या नि सुखावलेला आपल्याला दिसतोय कर्मयोगी कारखान्यांनी सुद्धा आख्ख्या जिल्ह्यामध्ये उच्चांकी दर देण्याचं काम इथे केलेलं आहे त्यामुळे येणारा काळ हा मला असं वाटते आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी एक खूप चांगला काळ आहे पेमेंट तर सगळे आपले लेटेस्ट मस्ट शिक्षण संस्था असतील दूध संघ असेल ह्या सगळ्याच माध्यमातून आपल्याला ना, ना, तळाकाळातील आपल्या प्रत्येक तालुक्यामधील जोडली गेलेली आहे त्यामुळे परत एकदा आज मतदानाचा दिवस हा पाच फेब्रुवारी आहे आणि आपलं चिन्ह हे घड्याळ आहे त्यामुळे आपल्या सर्वांना ही मनापासून विनंती करते की आपण सर्वांनी बटन दाबून प्रचंड बहुमताने मला माझ्याबरोबर बरोबर असणाऱ्या माझ्या पंचायत समितीचे सहकारी आहेत त्यांना आणि तालुक्यामधील सर्व पॅनेट मतदान करून मला असं वाटतं आपण सगळ्या उमेदवारांना आपण विजयी करा एवढी विनंती आज मी आपल्या सर्वांना इथे आज करायला आलेली आहे हा जोश मला वाटतंय आता दहा दिवस आहेत आपल्या हातात प्रचाराचे प्रत्येक घराघरामध्ये आपण पोहोचणं अतिशय गरजेचं आहे खरंतर प्रत्येकाला आता मला वाटतंय चिंता तर सगळ्यांना माहितीच आहे उमेदवाराची सगळ्यांना माहिती आहे पण आपण सगळ्यांनी एक थे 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 धर, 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 धर। था? था? आता निवडणूक लागलेली आहे तर आपण प्रत्येक जणांनी प्रत्येकाचे एक एक घर घर टू घर करणं ह्या पुढच्या आता काळाची गरज आहे त्यामुळे परत एकदा आज आपल्या सर्वांचं मी मनापासून आभार मानते आणि येत्या पाच तारखेला आपण आम्हाला सर्वांना भरघोस